आता लांबजन्यातलं आमचं हे आज आत्ता पुरतं रात्रीचं हे शेवटचं जेवण एकत्र मिळून असं.
मी काय करणार, वर्षाचं ऑपरेशन झालं, आम्हाला काय येणार, तिकडे येणार होतो काय बोलायला.
नाही नाही नाही, काय नसतंय.
जवळ असतं तर आला असतो ऐका.
हा हा.
अशी परिस्थिती चालू आधी जरा मोठं झाल्यावर घेतो आम्ही.
आता रांगोळी वगैरे काढून घेते, सडा मारून झालेला आहे. आणि तुम्हाला सांगू का, शहरात म्हणजे आपण फ्लॅट सिस्टीममध्ये आत्ता जर आम्ही आहोत, या अगोदर तिथं राहत होतो तिथं अंगण छोटंसं तरी होतं, पण आत्ता आहोत ना जिथं राहायला तिथं तर तुम्हाला माहिती आहे की फ्लॅट सिस्टीम म्हणलं की रांगोळी वगैरे काढू शकतो, पण ती आपली आपली एक तेवढी जागा आणि तिथेच तेवढ्यात असं पटांगण किंवा अंगण असं काही प्रकार नसतो. त्यामुळे या गोष्टी खूप डिफरंट आणि मिस करते मी तिथे. हे बघा किती सुंदर आलं जास्वंदाचं झाड. आणि याच्यामध्येच ना हे पण आहे स्वस्तिक, हे बघा हे. तर अशा पद्धतीने गावाकडची सुंदर सकाळ आणि खूप प्रसन्न वाटतं खरं तर. आणि सायंकाळी येऊन भारी वाटतं शेतातनं जेव्हा यायला लागतात सगळेजण त्यावेळी.
प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर आंघोळ करून नंतर रांगोळी काढायला आली आहे, त्यामुळे जर असा उशीर झाला आहे, कारण भाऊंची सगळ्यात अगोदर आंघोळ असते आणि त्यांचा आवरलाच मग बाकीचे आणि मग नंतर माझा नंबर लागला. तर त्यानंतर मग मी म्हटलं की चला आता तरी आपण छानपैकी सुंदर अशी रांगोळी काढूया.
तसं
तर आपल्या फॅमिली मेंबर्स सगळ्यांनाच माहिती आहे की माझ्या थोरल्या जाऊबाई साईडच्या घरामध्ये राहतात इकडे, आणि खूप जणींच्या ज्या नवीन आता आपल्या चॅनलशी जोडल्या गेलेल्या आहेत त्या विचारतात की स्वयंपाक वगैरे करताना जाऊबाई कसं काय सोबत नसतात, किंवा मग सासूबाई तू दोघीच दिसता, जाऊबाई कसं काय जास्त दिसत नाहीत. तर त्या बाजूच्या घरामध्ये राहतात. आणि आता यामध्ये विचारू नका की का वेगळे राहतात, कशासाठी काय, हा मुद्दा ज्याचा त्याचा वैयक्तिक असावा असं मला वाटतं. फक्त एवढंच मी सांगेन, मला सतत कमेंट येतात त्यासाठी की का दिसत नाहीत. तर अर्थात मी जिथे थांबेन, जिथे असेल तर तिथलंच मी जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न करते.
म्हणजे पूर्वी हे जे होतं ना तर ह्याच्यामध्ये बदल केला, फरशी इथंचपर्यंत केली आहे अंगणातली, दिसत असेल तुम्हाला. आणि वरती सुद्धा हे अशा पद्धतीने आमच्या इकडे मेजॉरिटी तुम्हाला शेडच दिसतील पत्र्याचे. त्याचं कारण म्हणजे एक तर भूकंप प्रवण क्षेत्र म्हणजे किल्लारी जे आहे ना ते इथून जवळ आहे. आणि या अगोदर जो भूकंप झाला होता ना किल्लारीचा, तर तो इतका भयानक होता. आता इथं आमच्या घरात स्लॅब आहे आतल्या बाजूला, मी तुम्हाला होम टूरमध्ये दाखवलेलं आहे बघा. तर तो स्लॅब आहे तिथे कुणीच झोपत नाही, म्हणजे आमच्यातच नाही तर जेवढ्यांच्या घरी पण आता सगळ्यांना सेम सेम घरं बांधून मिळालेली आहेत आणि त्या प्रत्येकाच्या घराला स्लॅब आहे आणि स्लॅब आहे त्याच्या पुढच्या बाजूला सगळ्यांनी पत्रे केलेत आणि तिथे सगळेजण झोपतात प्रत्येक घरामध्ये. कारण जर अचानक भूकंप झाला तर पत्रे अंगावर पडल्यास काही हानी होणार नाही, जीवितहानी होणार नाही या हिशोबाने. कारण की स्लॅब जर पडला तर अर्थातच म्हणजे त्याचा जास्त धोका असतो. तर यामुळे ना तुम्ही जर बघाल पूर्ण याच्यामध्ये तर मेजॉरिटी सगळीकडे तुम्हाला पत्र्याचे शेड दिसतील. तर ऑल लांबजण्यामध्ये जवळपास सगळीकडेच हे अशा पद्धतीने पत्र्याचे शेड दिसतील. आता इकडच्या बाजूला पण सगळे हे पाहू शकते, आमच्या घराच्या मागे पण अशाच पद्धतीने सगळीकडे, इकडे पण जेवढी घरं आहेत आतमध्ये असंच आहे. त्यांनी छान अशी घरं बांधलेली आहेत ना, म्हणजे स्लॅब वगैरे घालून त्यांनी सुद्धा पुढे पत्रे वाढवलेले आहेत म्हणजे झोपण्यासाठी. तर हे असं आहे. आणि चला आता पिल्लूला खाऊ घातलंय, तिला थोडासा कफ झालाय तर तिला औषध पण द्यायचे, वाफ पण द्यायचे आणि मग त्याला दूध देते. आणि मग मी माझं बॅग पॅकिंगला घेते, कारण की बॅग पॅकिंग खूप मोठा टास्क आहे. आणि आम्ही यावेळी वाढवलं हे सगळं, इकडे खाली वगैरे सगळी फरशी तुम्हाला दिसत असेल बघा. त्यासोबतच हे जे आहे ना तर याची हाईट अशी एवढीशीच होती, पण आता वरती हे वाढवून अशा पद्धतीने केलेलं आहे. आणि हे शिंक ॲज it इजच आहे. या इथं उकळ वगैरे, हे दरवाजे सुद्धा पत्र्याचेच आहेत असे, आणि म्हणजे तिकडचा सुद्धा, आणि वरती स्लॅब आहे. हे बघा. चला आता बॅग भरायला व्यस्त पडलेलं आहे हे इकडं, हे असं कार्यक्रमामुळे. तर आता मी हे सगळं सगळं व्यवस्थित आवरून घेते आणि त्यानंतर मग भेटू. कशाला आलीस तू इकडं? दादा तुला घेऊन जा रे. बोल बोल बोल, तुला बाहेर घेऊन जाते दादा. होय, केवढे आगाऊ झाले, उचलून घे. हो बरं. चेक. हे बघा, हे असं आहे हिचं, जिथं जाईल तिथं ही येत असते. जा जा आजीकडे दे, आजी.
आत्ता ना ती का रडत होती माहिती का, तिला माझ्याकडे यायचं होतं आणि या बॅगमध्ये जे काही कपडे मी भरते तर ते एक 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 करून काढायचे असतात तिला. आणि घरातसुद्धा जेव्हा असं पसारा वगैरे असतो ना तर त्यावेळी पण ती सेम तसंच करते. आता इथे काही तुम्हाला छोटे छोटे किडे दिसत असतील समोर, तर त्याला मस्किडे म्हणतात बरं का आमच्याकडे, किंवा नुशा. तर त्या धान्यामध्ये होतात आणि ज्वारी जी आहे ना तर त्याला बऱ्यापैकी नुशा झालेल्या आहेत. त्याला उन्हात घालण्यासाठी सध्या बाहेर ऊन नसल्यामुळे ती घरातच कडक 2 ते 3 तरी ऊन द्यावी लागतात, त्याशिवाय बोरिक पावडर लावून ठेवावं लागतं.
आहे.
जायचंय, बॅग पॅकिंग चालू आहे इकडे वर्षाची. भरपूर आहे राडा एकदम. बड्डेची काही ड्रेसेस आणलेली होती बाळाचे भरपूर आहेत आणि हे सगळं श्रीचं वगैरे बघू शकता. कुठपर्यंत आली पॅकिंग
आणि तुमचे पण आहे बाय the way. आणि हे जर वेळी या टायमिंगला बाहेर निघून जातात
हे आवर्जून सांगा, आवर्जून सांगावंच लागतं या गोष्टी.
आणि कधीतरी एकदा असं पण द्या ना की तू आराम कर, मी ना सगळे पॅकिंग एक दिवस.
कसं
आणि मला असं करायचंय माहिती का, मला एक वेळ असं असं यायचंय की काही नाही बॅगलेस, म्हणजे एक बॅग असते ना तेवढी घेऊन यायचं आपलं असं एकदा.
एखादी वस्तू राहिली तर काय करायचं परत माझ्यावर नाव हा तुमच्यावर राहील. हा कॉलेजला गेल्यासारखं. हा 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 कॉलेजला गेल्यासारखं.
हा म्हणजे असं नुसती एक बॅग घ्यायची आणि निघायचं, म्हणजे स्ट्रेस फ्री ट्रॅव्हल एकदा तरी करायचं.
बर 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 बघूया ते कधी वेळ येते बघूया.
आता तर बाळाच्या एवढ्या गोष्टी आहेत ना सोबत कॅरी करायच्या.
हा आता ते विसरून जायचं.
तिथं
चालतंय, आता मी जातो, मला पण भरपूर काम आहे तर.
होय का?
चला ठीक आहे, येतो, बाय. नीट व्यवस्थित पॅकिंग करा.
तर चला सगळ्यांसोबतचा चहा घेऊ.
तिकीट तर मिळून बघा की 1100 1100 पण तिथं एसटीनं कुठे जागा नसते आणि नाही मिळाल्यास मग रात्रभर जायचं लेकराला घेऊन. म्हणून सध्या जरा सुट्ट्यामुळं तिकीट जास्त, नाही तर 500 600 रुपये तिकीट असतं. राहू दे की आता 11ला जायचं आहे.
तर आता आवरावर झाली आहे, बॅग पॅकिंग झाली आहे. इकडच्या बाजूला इथं पिल्लूसाठी आता खायला बनवते, त्यासोबतच अगदी लाईट असं आम्ही रात्री खाणार आहोत, म्हणजे चपाती भाजी किंवा भाकरी असं काही नाही, तर खिचडी. तर ते सगळं प्रिपरेशन करून घेते आणि जरा वेळाने बोलते तुमच्यासोबत. हे मस्त मनसोक्त TV बघतोय, थोडासा खेळायला जातोय, थोडंसं TV बघतोय आणि इकडे सगळेजण बसलेत गप्पा मारत. तर आज रात्री 11ची गाडी आहे. बॅग पॅकिंगचं जे काही डोक्यावरती ओझं होतं ते तरी आवरलं आहे बऱ्यापैकी. आणि आता लहान मूल म्हणलं की सगळ्या गोष्टी आपल्याला कॅरी कराव्या लागतात सोबत, पाणी असेल किंवा खाऊ असेल त्याचा काय, तर फळं अशा गोष्टी.
कोण टाकलं तिकडे जाते घरात, पडत बी नाही, पडत नाही त्याच्यातनं पाय खाली टेकतात मध्ये.
पण गुंडळून पडल्यावर दंडी शिकतंय त्याच्यावर.
हा, पायावर वजन बसते.
आई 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 आई, नको नको नको, आई आओ
त्याच्याकडे येणार.
ते का आई आओ आई आई.
फिरत नाही येऊन. निवाला का थंड झाला असेल तर का?
पाणीपुरी खाणार घरापर्यंत पाणीपुरीची सर्व्हिस आहे आम्हाला, तर तिथं तेवढ्या रंकाळ्याला जावं लागतं, इथल्या इथे घरात.
शहर शहर बरं का खेड बरं?
औषध नाही लेकरं का
मग
होय, मग राहायचं का लांब जाण्यात?
होय, शहर बरं का खेड बरं?
कधी पण गावात
रोज
दोन्ही चांगला. आता आपण नोकरी निमित्त राहतोय, खेड चांगलंच आहे, परंतु कसं आहे आपल्याला नाव नोकरी निमित्त जावंच लागते.
नाही नाही, खेळच चांगलं. मी तर मस्त कवा बी.
पर्याय
उशिराचे ते
दहाला जाते ना.
खाणार आहेत का?
नाही हो, मला प्रवास करायचा उलट्या होतात.
एक एक पीस हे तरी तू खाणार का?
अहो तुम्हाला तर एवढा त्रास व्हायला, उलटी व्हायला, आणि कशाला उग दही खाल्ले आई ह्यानी.
मला नाही खायचं
आई
कशाला काय करे
आई लई.
आज दही खाल्लंय गिरजा त्याच्यात मी बघितलंय.
पेटवरती
अरे आपल्या आपल्या जीवाला बी जरा जपायचं. आता मी खात नाही बघा, आम्हाला काय सण होत नाही काय, मी काहीच खात नाही.
पाळावं की ज्याला सण होत नाही त्यानं पाळावं.
आणि बाय पिल्लू, बाय. कुठे जायचंय?
आज गेलतो का वेळेवर?
बाय.
हा.
आता लांबजन्यातलं आमचं हे आज आत्ता पुरतं रात्रीचं हे शेवटचं जेवण एकत्र मिळून असं आम्ही जेवण करून घेतो सगळे मिळून, अंगत पंगत करून. <laughs> काय म्हणताय मग?
मस्त बाजूलाच कांदा असतो, इथं खाऱ्याची भरणी असते, सगळं इथं मस्त वाटतं गावाकडे बघा, जाऊच वाटत नाही.
होय, मला मला पण मग <laughs> पिली पण होती, मला पण मग कुठं का चाललोय आपण कोल्हापूरला, राहू इथंच.
जवळ ते माहीतच सगळं.
<laughs> होय भाऊ, तुम्हाला झोपायला सुद्धा जागा नव्हती आमच्यामुळं.
परमेश्वराचं काहीतरी प्रयोजन असतंय.
हे काय मी ढिगारा जागा.
आम्ही बाजावर कब्जा केला होता.
आम्ही रानाला झोपलेले
<laughs>
बरोबर, शेताकडून तरी येऊच वाटत नाही.
मध्ये.
चला जेवण करतो, जेवण झाल्यास भेटूया. पिणं झालेलं आहे, जेवण मस्त झालंय खरं. म्हणलं होतं एकदम लाईट लाईट म्हणून की काय खिचडी, पण फुल <laughs> झालंय. आता गोळी घेणं गरजेचं आहे, नाही तर सगळं स्वाहा.
कॅरी बॅग घ्या सोबत.
नाही नाही, गोळ्या घ्यायच्या उलटीच्या. आणि दोघी जणी इकडे श्रीची मस्ती चालली आहे, भाऊ बसल्यात निवांत आणि आई म्हणतात काय म्हणजे चाललंय त्यांचं, त्यांच्या गप्पा गोष्टी. तर आता थोडस इथे बोलवलंय म्हणजे आमच्या ज्या चुलत जाऊबाई आहेत त्यांच्याकडे थोड्या वेळात जाऊन येत होतो आम्ही, है ना, हा भेटून जाऊया.
हो, जाता भेटून जाऊया.
चला,
हो.
अण्णा झोपलेत. बाहेर चालली.
नाही नाही नाही.
Bye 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 bye.
खरडाल्यापासून सगळं झालं उलाले आता.
नाही, चांगलं आहे,
कशी बघते टकला
चांगलं आहे त्याचं.
लई ना कशाचं
तोंडात घालेला ती.
नाही, असंच पाहिजे, तसंच पाहिजे, ऑलराऊंडर पाहिजे.
कशात बी सेटल होते त्याला.
होय.
पिलू काय दिलंय तुला ग शनू?
किती
दादानी काय दिलंय? दादाच्या लग्नात सगळ्यात छोटी कलवरी आई आहे की नाही? एवढी एवढी श्रद्धा दीदी मला पण मेकअप कर म्हणणार, मला पण नटव.
तिनं चढायची दररोज शकून लग्न जर केलं तर होती.
उंची का स्लॅबची इथून दाखव.
हा, दाबतो.
त्या बेसमेंटच्या वर.
ह्याच्यावर जाते की मग.
हा.
किती उंची आहे तुझी?
170.
173. श्री
हा, पायावर बाहेर करताय.
शांभवी
दादाकडे बघायला.
चौक व्हायला लागले.
छान आहे, छान आहे बाई, छान आहे, छान आहे.
मग तीच म्हणलं नाही.
30 जरी म्हणलं तर लय गळगळीत होईल.
निर्णय म्हणजे काय, एकच लाख लागतात बघा तुम्ही केले.
कोण आहे रे श्री? कोण आहे रे?
नाही ओळखच नाही.
जरा शेतातली कामं घेतात.
कुंकू तर लावते.
हो. असं तर राहू दे, राहू दे, काय चालायचं
कसं बटन कळतं बघ की आता कुठं दाबते बघ.
तुम्हाला बोलायला वेळ
रेड बरोबर रेड
नाही.
नाही
तेव्हा
म्हटलं जरा जाऊन यावं.
निवांत या.
हो, चला येऊ का चिल्ल्या पिल्ल्यांनो?
तुम्ही आल्यानंतर. हो हो,
चला श्री, बाय कर श्रद्धा दीदीला.
बाय. या एक महिन्यापूर्वी आले, निवांत असतो आम्ही त्यावेळेस.
हो हो, आलोय आता.
आता दुसऱ्या का चुलतीच्या इथं
हा, त्या दिवशी जाऊबाई सोबत आले होते मी सगळ्यांना इन्व्हाइट करायला, पण आता आम्ही जायला निघालोय कोल्हापूरला. म्हटलं एकदा सगळ्यांना भेटून जाऊ, कारण लवकर येणं होत नाही. त्यानिमित्ताने तरी मग
गुड्डा झोपले काय?
दुपारी कधी येता मॅडम म्हणून आले मी. आम्ही जेवायच्याच टायमिंगला येत.
बसा.
हो हो,
बसलं बसलं त्या पाण्यात तर का खाऊ लागते की नाही खाऊ
आता झोपायचं टाइम झाला.
चुरमुरे घालत.
त्याच्यावर लेकरू एखादं चिरकलं असतं कसं तिकडं कुठं बसत केलं.
होय, लय छान बसली होती.
काय
तो का तिकडे बघा, आजी काय म्हणतेय,
काय शंभई
आजी आजी काय म्हणते बघा.
आजी काय म्हणतेय तुमची बघा.
अरे श्री पडशील ना.
श्री पडशील बाळ पुन्हा कधी अजून तुम्ही चला कोल्हापूरला. चल बाळ श्री, जवळ आले ना बरं आहे.
हा येते सारखं येत आता बाई.
हा
आता शनिवारी कधी येते, रविवारी राहून खास जाऊ, सोमवारी जाते सकाळी.
हा, काळजी काळजी घ्या तब्येतीची.
हा,
जाऊ आजोबांकडे जाऊ. नाही हो,
राखी पौर्णिमाला आलती, 2 दिवस होते.
हा,
त्या ह्याला जायचं होतं निळोबा.
हो, होय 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 होय.
आजी आजोबांना पाया पडतो.
ट्युशन ते असेल की घर बदलला तिथलं आता पहिलंच
इकडे
हा बदललो, चेंज केलं.
आहे. हा
हम्म.
आता इकडे अलीकडे आला या की कधी कोल्हापूरला पटांगणात होतं, आता रोडलाच आहे.
पहिलं लय उमाठाला होतं.
हम्म.
हा बरं आहे.
भाडं लय वाढलं हो.
हा
हम्म.
पहिलं 6,000च होतं, आता
हे कसं बटन दाबते बघ बरोबर.
थोडं भिंतीचं हे ते बांधकामाचं.
हे असलं करत जाऊ नका बरं.
बोलले आणि काय आणि अचानक मी काय करणार, वर्षाचं ऑपरेशन झालं, आम्हाला काय येणार, तिकडे येणार होतो काय बघायला.
नाही नाही नाही, काय नसतंय.
नाही हो,
जवळ असतं तर आला असतो.
हा हा.
ऐका, अशी परिस्थिती चालू आधी जरा मोठं झाल्यावर घेतो आम्ही, आहे की नाही? म्हणजे आता सध्या काय ह्याच्यानुसार काय
नाही, असं काय तसं काय नाही.
नाही नाही नाही.
तुम्ही नुसतं प्रेमाने बोललात तर ते खूप आहे, मग
ते तर आमच्यापाशी पहिलंच आहे. ऐका, सगळ्यासाठी
हा.
काहीच नकोय बाकी.
ए मी काहीच करणार तुम्हाला.
साडी जवळ काहीच नव्हतं ताई.
हे असली गरज नाही बिलकुल.
नाही, मोठं ऑपरेशन झालं आणि ऐका, आम्ही काय तुम्हाला हे काय करायला नाही तसं नाही. आणि अचानक जाणार आहे म्हणल्यावर का मग मी म्हणली, मग आणि अचानकच काय निघाले की
सुट्टी योगायोगानं नशिबाने तेवढी तर मिळाली.
हा, मला तर वाटायला बाई आता बाळाचा वाढदिवसाचं कसं तिकडं कोण येणार असं वाटत.
नाही, चांगलं झालं की इकडं आमच्यासाठी केलं ती बरं
सगळी.
इकडंच बरं झालं की आले
झालं की.
हा, तेच की मग
सगळे येत होती काय एवढी लांब.
हा इकडं आ.
किती आले तरी तेवढीशी आले असते, जर तिकडे आलं तर गाडी पाठवली तर अशी.
बरं.
काय ऐकायचं नाही, वाढवायला नाही, उगाच कसं राहतंय.
ते दादा.
दोनदा झालं बस.
सासूबाई पाया पडू द्या. त्या थोरल्या आहेत, आमच्या आईपेक्षा पण थोरल्या आहेत, त्यांचा मान मोठा आहे.
आईला बोलणं झालं नाही, आईला बोलणं झालं नाही, आता पुढच्या वेळेस आता.
नाही काय नाही, तिला बी चालायला येत ना हो. मला एवढा तिचा एवढा आधार आहे, तुम्हाला सांगते मी.
नाही, आता घरात ते चांगलं झाल्यावर हाय हाय हाय, तुम्हाला कुणाचा आधार नाही त्यांचा.
बघा एका हे या पुरीचे बहीण भाऊ बघा किती मोठे आहेत बघा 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 बघा.
झोपून येते.
तरी पण फोन लावते सोनूच्या मोबाईल उचलाय नाही तुम्ही आता.
हो, मग घरी फोन आहे तर
दिदू तुझा बघ भैया किती मोठा आहे बघ तो. तुझा भैया बघ केवढा उंच आहे.
ये की.
भैयाच्या लग्नामध्ये करवली होणार आहे,
होय.
आहे का नाही?
आता कधी?
हो हो हो, बघा हे इथे सगळे भावंड आहेत.
हो, केवढे मोठे आहेत बघा हे.
सगळ्यात छोटे आम्हीच होतो आणि सगळ्यात आमचे शेंडे फळ आता.
शेंडे फळ आहे.
ये ग, ये ग. ये ना गेली ह्याची ओळख आहे.
घरात बारकी म्हणलं तर.
हा भेटू.
चप्पल घाल.
नको.
श्री पाया पड आजीच्या.
नको नको.
चला येऊ का? आता गाडी आहे 10:30ची.
आता आई कुठून?
औषध.
मग असं करून गाडी.
हा, शिर्डीच्या केलेली येतो मग.
हा.
काळजी.
काळजी घ्या.
नंबर नाही.
नंबर भाऊकडे आहे की?
भाऊ कोण घ्या की.
नाही, आमचा होता.